कुर्ला पश्चिम येथे घडलेल्या भीषण बस अपघाताने मुंबई हादरली. बेस्टच्या इलेक्ट्रिक बसने अनेक वाहनांना धडक दिली, तर काही नागरिकांना चिरडलं. या भीषण अपघातात 7 जणांना जीव गमवावा लागला, तर काही जण जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. परंतु अपघातानंतर बस थांबली आणि जमावाने आरोपी बस चालक संजय मोरे याला मारहाण सुरू केली. जमाव लाथाबुक्क्याने मारत असताना एका वकिलाने त्याला मोठ्या प्रयत्नांनी जमावाच्या तावडीतून सोडवले. याबाबत ॲडव्होकेट आसिफ हुसेन यांनी माहिती दिली. कुर्ला स्थानकातून सुटलेली बस भरधाव गाड्यांना आणि पदचाऱ्यांना उडत जात होती. अखेर एका सोसायटीच्या भिंतीवर जाऊन ही बस आदळली. यावेळी जमावाने बस चालकाला बाहेर काढले आणि मारहाण सुरू केली. जमाव वाढत गेला. मीही काय घडते हे पाहण्यासाठी तिकडे गेलो, तेव्हा बस चालकाला जमावातील काही लोक लाथाबुक्क्यांनी मारत होते. मी कसलाही विचार न करता त्याच्या अंगावर झेप घेत त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला. मात्र संतप्त जमावाचा रोष मलाही सहन करावा लागला. परंतु त्याला कसंबसं वाचवून पोलिसांच्या व्हॅनपर्यंत पोहोचवलं, असं ॲडव्होकेट आसिफ यांनी सांगितलं. अपघातानंतर बस चालक संजय मोरे हा प्रचंड अस्वस्थ होता आणि खूप घाबरला देखील होता. त्याला जमावातून बाहेर काढत पोलिसांकडे सुपूर्त केलं, पण त्यांनी मला मिठी मारली आणि ढसाढसा रडू लागला. त्याला काही सुचत नव्हतं, असंही ॲडव्होकेट आसिफ यांनी सांगितलं. तर एका दाताच्या दवाखान्यात बसचा वाहक बसला होता. मी तिकडे जाऊन त्याचे कपडे बदलले आणि त्याला तिथून बाहेर काढले, असा घटनाक्रम ॲडव्होकेट आसिफ यांनी सांगितलं. दरम्यान न्यायालयात युक्तिवाद वकिलांनी पोलिसांची बाजू मांडली. यावेळी वकिलांनी सोमवारी रात्री घडलेल्या सर्व घटना सांगितली. ही बस वातानुकूलित असून 332 या मार्गावर धावत होती. अद्याप तपास सुरू असून या घटनेचा साक्षीदार 70पेक्षा अधिक आहेत. त्यामुळे 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली, अशी मागणी पोलिसांनी केली. दोन्ही बाजूंचा युक्तिवादानंतर न्यायालयाने आरोपीला 21 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.